बुधवारी जिल्ह्यातील इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा धोका पाहता कोरोना प्रतिबंधक नियमावलीचे तंतोतंत पालन करण्याचे आदेश शिक्षण विभागामार्फत देण्यात आले आहे. शाळेचा परिसर पूर्णपणे निर्जंतुक करणे, मास्क, सॅनिटायझरचा वापर करणे आदींसह शाळेतील शिक्षकांचे पूर्ण लसीकरण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. विशेष म्हणजे ज्या शिक्षकांनी अद्यापपर्यंत लसीचे दोन्ही डोस घेतले नसेल त्यांच्यावर मात्र कारवाई होण्याची शक्यता आहे. वारंवार सांगून देखील ज्या शिक्षकांनी कोरोना लसीचे दोन डोस घेतले नसेल अशा शिक्षकांचे पगार देखील थांबविण्याची कारवाई करण्यात येणार आहे.
जे जे शिक्षकांनी लसीकरण त्यांचं एक दोन डोस पूर्ण झाला नसेल अशा शिक्षकांच्यावर काही कारवाई होणार आहे अद्यापर्यंत ज्यांचं झालं?
ज्यांनी दोन डोस पूर्ण केले नाही त्यांना एक नोटीस देण्यात येईल की तुम्ही आत्तापर्यंत दोन डोस का केले नाहीत. कारण जिल्हाधिकारी मॅडमनी ज्या सूचना दिल्या आहेत तर ज्यांचे दोन डोस पूर्ण झाले ते शिक्षक शाळेमध्ये येतील, ज्यांचे डोस दोन डोस झाले नाहीत तर त्यांचा आढावा घेऊन गट शिक्षणाधिकारी त्यांचे मुख्याध्यापक यांच्यामार्फत त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात येईल आणि तात्काळ त्यांचे दो दोन डोस पूर्ण करण्याची कारवाई करण्यात येईल. आणि सूचना देऊनही जे दोन डोस पूर्ण करणार नाहीत जे शिक्षक त्यांच्यावर उचित प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.